नमस्कार मी पंजाब टेक हॉमन अभ्यासक कंपोस्ट टू गुगली धमंगा तालुका शिंदे जिल्हा आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत शेतकऱ्यांसाठी आनंदात आनंदात देणार आहे कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आहे आणि उडीद काढणे चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचं आहे तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी कारण की आता म्हणजे आज चौदापासून पासून वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे कडक सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घेतात मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा ह्या म्हणजे पाच ते सात दिवसापासून ज्यांचं सोयाबीन काढण्याचा त्यांना काढून झाकून ठेवा कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात घेतला परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोर्ड राहणार आहे ज्यांचं सोयाबीन उडीत काढायची आले असत तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत कांदा रोग टाकण्यासाठी वीसपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही त्याच्या कॅशमॅट एरियात पडणार आहे म्हणून मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूर आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जी मा एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिका त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे येलदरी धरण देखील दे भरून जाणार आहे त्याच्यानंतर माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जी कॅशमॅट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर दु, ते दोन दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेली सायलेली सगळेच तळे भरून जाणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही तर तुम्ही तुम्हाला एक माहिती म्हणून तारीख एक सांगतो म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी आता पाऊस निघून गेल्याच्यानंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्ष देतं पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर नांदेड परभणी धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर धाराशिव लातूर बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे परत कोल्हापूर सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून आता तुम्ही काय करा एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे म्हणजे दररोज तीन तीन दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील मध्ये चांगला पडणार आहे म्हणजे हा न त्या शेतकऱ्यांनी लक्षात येतं